जिजाऊंचा. शिवनेरीच्या कुशीमध्ये बाळ जन्मला जिजाऊंचा. काय सांगू मी महती माझ्या शिवबांची, काय सांगू मी महती माझ्या शिवबांची. सह्याद्रीचा बाप म्हणजे साक्षात छत्रपती, सह्याद्रीचा बाप म्हणजे साक्षात छत्रपती. बांधिले महाले कित्येकांनी त्यांच्या पत्नीसाठी, बांधिले महाले कित्येकांनी त्यांच्या पत्नीसाठी. निर्माण केले स्वराज्य शिवबांनी आम्हा रयतेसाठी, निर्माण केले स्वराज्य शिवबांनी आम्हा रयतेसाठी. काय सांगू मी महती आमच्या शिवबांची, काय सांगू मी महती आमच्या शिवबांची. रयतेचे सुख म्हणजे साक्षात छत्रपती, रयतेचे सुख म्हणजे साक्षात छत्रपती. जिवंतपणी मंदिर होतं तेच माझे राजे, जिवंतपणी मंदिर होतं तेच माझे राजे. शत्रूच्याही मनात जागा करणारे तेच होते राजे, शत्रूच्याही मनात जागा करणारे तेच होते राजे. भगवा म्हणजे संस्कृती, भगवा म्हणजे संस्कृती आणि भगवा म्हणजे साक्षात छत्रपती, भगवा म्हणजे साक्षात छत्रपती. अहो राज, तुमचं नाव आहे माझ्या मुखात, अहो राज, तुमचं नाव आहे माझ्या मुखात, म्हणूनच मी आज आहे सुखात, म्हणूनच मी आज आहे सुखात. महाराज, तुम्ही जन्म घेतला शूर जिजाऊ पोटी, महाराज तुम्ही जन्म घेतला शूर जिजाऊ पोटी. तुम्हास प्रणाम करते मी कोटी कोटी, तुम्हास प्रणाम करते मी कोटी कोटी. धन्यवाद.
खूपच सुंदर.